शिक्षक कॉलनी सारख्या दुर्लक्षित भागात विकास काम करण्याची संधी मिळाली, हे माझे भाग्य समजतो आमदार फारुख शाह. धुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक सहा शिक्षक कॉलनी साक्री रोड येथे रस्ता काँक्रिटीकरणाच्या पन्नास लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की शिक्षक कॉलनी हे आजी माजी शिक्षकांची कॉलनी असून सुमारे चाळीस वर्षापासून या कॉलनीचे रस्ते अत्यंत खराब होते, परंतु एक सुद्धा लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे लक्ष दिले नाही. आज साक्री रोड व मोगलाई परिसरात आमदार फारुख शाह यांनी या भागातील विकासासाठी सुमारे पन्नास कोटी रुपये पर्यंतच्या कामाचे शुभारंभ केले आहे व पूर्ण झालेले आहे. यापूर्वी लोकप्रतिनिधींना याची जाण नव्हती का, असा सवाल या भागातील नागरिकांनी उपस्थित केला. आज साक्री रोड विद्यावर्धिनी परिसरातील व मोगलाई भागातील अनेक कॉलनीमध्ये आमदार फारुख शाह यांच्या निधीतून शेकडो कोटी रुपये कामाचे काम झालेले आहे. दुसऱ्या लोकप्रतिनिधींनी फक्त मोठमोठ्या घोषणा केल्या, परंतु साक्री रोड परिसरातील मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केले व फक्त निवडणुकीच्या वेळेस आपले दर्शन दिले. परंतु आमदार फारुख शाह यांनी या सर्व समस्यांकडे लक्ष देऊन आज साक्री रोड सारखा दुर्लक्षित भागात अनेक रस्ते, गटारी व मूलभूत सुख सुविधांसाठीच्या निधीमधून व सामाजिक न्यायाच्या निधीतून अनेक काम मार्गी लावले. यावेळी आमदार फारुख शाह यांनी सांगितले की धुळे शहरातील मूलभूत विकासासाठी जेव्हा मी निवडून आलो तेव्हाच आम्ही ब्लू प्रिंट तयार करून ठेवली होती व त्या हिशोबाने आम्ही संपूर्ण शहराच्या दुर्लक्षित भागाकडे लक्ष देऊन त्या भागातील मूलभूत सुविधांसाठी आपली प्रयत्न केले व शासनाकडून निधी आणून या भागाचा विकास केलेला आहे. आणखीन शहराच्या विकासासाठी अनेक काम शिल्लक असून त्यासाठी शहरातील नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. येणाऱ्या निवडणुकीत आम्हाला अपेक्षा आहे की शहरातील नागरिक काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून देतील, अशी अपेक्षा आमदार फारुख शाह यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या वेळी शिक्षक colony, Buddhbhushan colony, Jawahar colony, Anmol colony, Sinchan colony व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक सहा येथे अनमोल नगर शिक्षक कॉलनी या परिसरात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्या कामासाठी आमचे बंधू नगरसेवक योगेश भाऊ इशी तसेच रविभाऊ नगराळे, सुनील भैया लोंढे आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी आता हे जेवढा परिसर आहे मी बघितला आहे तर हे अगदी सर्व सुविधांपासून वंचित आहे आणि त्यासाठी मी वेगवेगळ्या कॉलनीत शेकडो रस्ते मंजूर करून घेतलेले आहे. आता माझ्याकडे दिवस खूप कमी आहे, परंतु काम मी जास्त मंजूर करून घेतलेले आहे आणि मला जाणीव आहे की कुठल्या वस्तीत कुठली समस्या आहे, त्यासाठी मी रस्ते, गटारी, हायमास्क आणि पाईपलाईनची सुद्धा मंजुरी करून घेतलेली आहे. लवकरात लवकर मी एवढा जेवढा परिसर आहे यातली जे काही समस्या आहे ते दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच आमचे शराफत सय्यद, डॉक्टर बापूराव पवार आणि अनेक कार्यकर्ते या यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.